तर मित्रांनो, तुम्ही अंतरिक्षामध्ये उपग्रह वगैरे बघता, ती आपल्या पृथ्वीभोवती किंवा कुठल्या तर ग्रहाभोवती ऑर्बिट करतात. तर त्याच प्रकारच्या ऑर्बिटवरून टी व्ही एसने लॉन्च केली आहे ही नवीन ऑर्बिटर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Car News या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आहे तुमचा होस्ट योगेश आणि आता आपण सध्या आहे T V S motor company Hosur यांच्या प्लांटवर. इथे लॉन्च झालेले आहे टी व्ही एसची ऑर्बिटर. ऑर्बिटर ही एक नव्याण्णव हजार एकशे रुपयाच्या प्राईजमध्ये एंट्री लेवलला असलेली एक इलेक्ट्रिक स्कूटर आहे टी व्ही एसकडून आणि तुम्हाला एकशे अठ्ठावन्न किलोमीटरची I D C रेंज मिळते तुम्हाला या ऑर्बिटरमधून. टी व्ही एसच्या या प्लांटमध्ये त्यांच्या स्पेशल बनवलेल्या ट्रॅकवर आम्ही ही आता स्कूटर चालवून बघितलेली आहे आणि याचाच फीडबॅक आणि रिव्ह्यू द्यायचा म्हणून हा व्हिडिओ आपण बनवतोय. प्रथम स्टार्टिंगला याचा फ्रंट पॅनल बघितला तर तुम्हाला इथे एल ई डी हेडलाईट्स मिळतात. इथे तुम्हाला विंडशील्ड किंवा विंडस्क्रीन आपण म्हणू शकतो ती पण मिळते. त्यानंतर याचे डी आर एल्स बघितले तर L E D D R Ls असे राऊंड शेपमध्ये तुम्हाला मिळतात. सोबतच आपण याच्या मागे जर आलो तर इथे पण तुम्हाला L E D tail light बघायला मिळते. एकदम फ्युचरिस्टिक असं डिझाईन या टी व्ही एस ऑर्बिटरला देण्यात आलेलं आहे. याची सीट बघितली तर खूप कम्फर्टेबल सीट अशी आपल्याला बघायला मिळते, कारण की पूर्ण फ्लॅट आहे सीट, दोघेजण एकदम कम्फर्टेबली बसू शकतात. जे व्हील्स तुम्ही जर बघितला तुम्हाला फ्रंटला डिस्क ब्रेक मिळत नाही, देण्यात आलेला आहे.
सिंक्रोनाइज ब्रेक सिस्टम.
अ, पुढे तुम्हाला चौदा इंचचा व्हील मिळतो आणि रिअर साईडला बारा इंचचा व्हील देण्यात येतो. हे असं व्हील सेटअप देण्याचं कारण म्हणजे यामुळे तुम्हाला स्टेबिलिटी चांगली मिळते. ऑफरोड वगैरे आला तर खड्ड्यांमधून व्यवस्थित तुम्हाला जाण्यासाठी मदत होणार आहे. तर याचं कम्फर्ट जाणून घेण्यासाठी टी व्ही एसने बनवलेल्या त्यांच्या स्पेशल ट्रॅकवर ऑब्स्टिकल्समधून ही स्कूटर मी चालवून बघितली. खरोखरच कम्फर्टेबल आहे, लाईट वेट आहे, त्यामुळे कशा प्रकारचाही प्रॉब्लेम असा काही जाणवत नाही आहे. ज्या प्राईजमध्ये ही बाईक मिळते, स्कूटर मिळते, त्यामध्ये खरंच व्हॅल्यू फॉर मनी सध्यासाठी तर मला वाटते. स्कूटरच्या स्पेसिफिकेशन्स बघायला गेलं तर kilowatt आवरची बॅटरी मिळते, जी चार तासामध्ये तुम्हाला फुल्ली चार्ज होऊन जाते आणि त्यामध्ये तुम्हाला एकशे अठ्ठावन्न किलोमीटरची रेंज मिळते, I D C रेंज, ji real वर्ल्डमध्ये मला वाटते एकशे तीस किलोमीटरपर्यंत, एकशे वीस किलोमीटरपर्यंत द्यायला हवी.
Three point one
आणि याचा तुम्ही जर इन्स्ट्रुमेंट क्लस्टर किंवा स्पीडोमीटर जर बघितला तर यामध्ये पण भरपूर सारे फीचर्स मिळतात. कलर एल सी डी देण्यात आलेला आहे, यामध्ये क्रूज कंट्रोल देण्यात आलेला आहे. यासोबतच तुम्हाला S M S alerts, call alert आणि नॅव्हिगेशन टर्न बाय टर्नवालं ते पण देण्यात आलेलं आहे. आणखीन एक तुम्हाला रायडिंग मोड्स पण मिळतात, इको आणि सिटी. तुम्ही तुमच्या सोयीनुसार ते चूज करून ही स्कूटर चालवू शकताय. तर मंडळी, चौतीस लिटरचा याचा बूट स्पेस देण्यात आलेला आहे. तुम्ही बघू शकता असा लांब लचक असा बूट स्पेस आहे. दोन हाफ फेस हेल्मेट बसू शकतात, त्या व्यतिरिक्त आणखीन पण सामान तुम्ही ठेवू शकताय. तर आणि सोबत याच्या तुम्ही इथे फ्रंट साईडला बघितला तर तुम्हाला इथे फ्रंट साईडला ग्लो बॉक्स पण मिळतो. त्याच्याचवर इथे यू एस बी चार्जिंगची पण सोय देण्यात आलेली आहे.
डिटेल्डमध्ये याचे फीचर्स सांगायला झाले तर Bluetooth connection, O T A updates, turn by turn navigation, incoming call on screen, distance to empty. यासोबतच मोबाईल ॲपचे फीचर्स जसे की geo fencing, crash and fall alerts, live location, स्कूटरचं navigate to scooter, emergency contact, anti theft alert या प्रकारचेही अत्यंत महत्वपूर्ण फीचर्स ही या स्कूटरमध्ये देण्यात आलेले आहेत. राईड रिव्ह्यू आणि माझं ओपिनियन या नव्या ऑर्बिटर बद्दल बघायला गेला तर माझं प्रामाणिकपणे मत आहे, ही खरंच एक व्हॅल्यू फॉर मनी स्कूटर आहे. अडुसष्ट किलोमीटरची टॉप स्पीड आहे, जी सिटीमध्ये ज्यासाठी मेनली याचा यूज होणार आहे त्यासाठी ती पुरेशी आहे. माझी पेट्रोलची ज्युपिटर पण मी साठच्या वर कधीच नेत नाही, त्यामुळे सिक्स्टी एट किलोमीटरची टॉप स्पीड ही परफेक्ट आहे. याच्या टायर्स किंवा व्हील्सचा जर आपण सेटअप बघितला तर पुढे तुम्हाला चौदा इंचचा व्हील मिळतो आणि रिअर साईडला हब मोटर सोबत मिळतोय बारा इंचचा व्हील. पुढे मोठा व्हील असल्यामुळे या ऑर्बिटरला स्टेबिलिटी चांगली मिळते. त्यात मोठ्या साईजचे टेलिस्कोपिक सस्पेन्शन मिळतात. ओव्हरऑल दोन्हीही मिळून खराब रस्त्यांवर चांगला परफॉर्मन्स प्रोव्हाइड करतात. टीव्हीएस ने बनवलेल्या या टेस्ट ट्रॅकवर पुरेशी मी ही ऑर्बिटर चालवून बघितली. टाईट टर्न्स वगैरे घेताना अजिबात पाय वगैरे टेकवावा लागला नाही. हँडल करणं एकदम सोपं वाटत होतं. हिल होल्ड असिस्ट देण्यात आलेला आहे, त्यामुळे चढतीच्या ठिकाणी ब्रेक सोडून पण आपण आरामशीर थांबू शकतो. वापरायला एकदम सोपा असा क्रूज कंट्रोल देण्यात आलेला आहे. ऍक्टिव्हेट करण्यासाठी क्रूज कंट्रोलचं बटन एकदा दाबायचं, ऍक्टिव्हेशन मोड किंवा ते एंगेजिंग मोडमध्ये जाते. त्यानंतर पुन्हा एकदा आपण प्रेस केलं की आपण आहे त्या स्पीडवर या टीव्हीएसच्या ऑर्बिटरला लॉक करू शकतो आणि तिथून क्रूज चालू होतो. पुन्हा ब्रेक दाबला किंवा एक्सेलरेट केलं तर डिसएंगेज लगेचच क्रूज कंट्रोल होऊन जातो. कम्फर्ट आणि कन्व्हिनियंट क्रूज कंट्रोल आहे. या टीव्हीएसच्या टेस्ट ट्रॅकवर कॉर्नरिंग करण्याचा पण छोटासा अनुभव आला. तिथेही स्कूटर असूनही अगदी साठच्या स्पीडवर इझिली कॉर्नरिंग कॉन्फिडेंटली करता येत होतं. डिझाईन कोणाकोणाला थोडं बॉक्सी वाटू शकतं, पण हे डिझाईन बनवत असताना टीव्हीएसने दिलेल्या माहितीनुसार एरोडायनामिक्सचा पण विचार केलेला आहे. नव्याण्णव हजार रुपयाची एक शोरूम प्राइस आहे, त्यामुळेच आपल्याला या स्कूटरमध्ये डिस्क ब्रेक बघायला मिळत नाही. त्या बदल्यात टीव्हीएस ने सिंक्रोनाइज ब्रेक सिस्टम देण्यात आलेला आहे. ज्या प्रकारची या स्कूटरची टॉप स्पीड आहे अडुसष्ट किलोमीटरची, त्यानुसार हा ब्रेक पुरेसा वाटतो सध्यासाठी तरी, पण रिअल वर्ल्ड मध्ये हा किती रिलायबल ठरतो हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. ओव्हरऑल डिझाईन एकदम युनिक, प्राइसला जस्टिफाय करतील असे फीचर्स आणि सध्या सेगमेंट मधला क्लास कम्फर्ट, अशा प्रकारची काहीशी वाटली मला ही नवी टीव्हीएस ची ऑर्बिटर.
ओव्हरऑल असं कॉम्पॅक्ट, फ्युचरिस्टिक आणि यंगस्टर्सला अट्रॅक्ट करेल अशा प्रकारचं टी व्ही एस ऑर्बिटरचं हे डिझाईन आहे. नक्कीच मला वाटते बऱ्याच लोकांना आवडलं पण असेल आणि काही लोकांची मतं काही वेगळी असू शकतात, कारण की डिझाईनच्या बाबतीत प्रत्येकाचं आपलं आपलं मत असतं. मला तर आता सध्या फ्युचरिस्टिक वाटते ही स्कूटर. तुम्हाला कशी वाटते तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या Marathi Car News चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.